Habibi come to Dubaiचं इन्व्हिटेशन स्वीकारून आम्ही आमची दुबई यात्रा सुरू केली आणि महाराष्ट्रामधून नऊ अवलिया निघाले दुबईच्या वारीला. पिरॅमिडमधून दोन गाड्या निघाल्या. एकामध्ये मी, अमितजी, Utkarsh आणि दुसरीमध्ये ज्योती, उन्नती, नम्रता आणि अनिलजी. असा आमचा प्रवास सुरू झाला. एक इंटरेस्टिंग गेम आम्ही खेळलो जाताना. नऊ जणांनी अ, आपापली वेगवेगळी नावं ठेवली. ओरिजिनल नावं वगळून आम्ही नवीन नावाने आमची सुरुवात केली.
माझे नाव राधा आहे आणि मी वृंदावनमधून आलेली आहे.
आणि तुला हे नाव का आवडलं?
कारण की काल मी हे नाव ठरवलं, मला एवढं नाव नव्हतं सुचत, बट जेव्हा मी उत्कर्ष टी शर्टवर बघितलं तर त्याच्यावर राधे लिहिलेलं. मग मी विचार केला की राधा नाव ठेवावं.
वा. Please give a round applause.
आणि आणि तिचं बनाव की पाळणा नेहमी दोन.
चलो, ठीक आहे, ठीक आहे, चलो, very good.
Hi.
Hi hi.
थांबा ना, मला ना वही पेन घेऊन दे त्या नावाची लिहायचे ना.
चालतं नाही, it's okay, it's okay, it's okay, it's okay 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 listen.
Hello, माझं नाव आहे जन्मेजय. मी जमेकापासून आलो आहे.
जमेकापासून आलाय, वाव.
जमेकापासून आलो आहे. मी हे नाव ठेवलं कारण की अं, मी हे नाव नेहमी विसरत राहतो महाभारतच्या जिनिओलॉजी ट्रीमध्ये.
वा.
त्यामुळे मी आता माझंच नाव जन जन्मेजय ठेवलं आहे. कधी विसरणार नाही.
So that you will never going to forget, and we are not going to forget.
Yes.
That's great.
Janmejay, Janmejay.
So can you repeat your name?
Janmejay.
What? Who was he?
He was father of Shantanu.
Ah, she was right.
Who was
Okay, now.
Shantanu Shantanu was one of the ancestors of the Pandavas.
Who was Shantanu?
Mahabharata, Pandava.
शांतनूचा मुलगा. अरे शांतनू.
चलो चलो, next, next Gauri, next Gauri.
Gauri Goregaon.
हा.
Gauri.
Gauri is here.
Wow.
Mike, mike, mike.
Mike, mike.
Mike, Mike. Hi, I am Gauri. Goregaon से आई हूँ.
मैं कहाँ से आई?
गोरेगाव, गोरेगाव.
हाँ हाँ
गोरेगाव, गोरेगावची गौरी.
हाँ.
आणि अ, गौर अ, गौरी अ, गौरी मला फार आवडतं नाव. हे नाव खूप साऊंड करतं म्हणून ते माझं नाव कधीतरी हवं हवं असलेलं नाव म्हणून.
क्या बात है, क्या बात है. काय यार, काय यार. हाँ, चलो, now next.
Mike, mike.
Mike, mike, mike.
Mike, mike.
माझं नाव रुमी आहे आणि I have come from Rumenistan.
Listen. Womanistan, wow, okay.
It's a very uh, it's a country next to somewhere near Turkey or somewhere, but I don't know. So I've come first time over here with this group, and I like this name because this name is based on a greatest poet that has ever lived on the face of the earth.
Wonderful.
Rumi.
Please give a big round of applause. आणि नाव काय आहे ते सांग, सगळ्यांना सांग.
त्याला इंटरव्ह्यू
आत उभं राहा इकडे. हा, what is your name? तुझं नाव काय आहे?
तुम्ही इंटरव्ह्यू घ्या. हा, बोला.
हा, तुझं नाव काय आहे? ह्याच्यात बोल.
मोठ्याने बोल.
बोल मोठ्याने.
माझे नाव शंभू आहे.
शंभू, तू का नाव ठेवलं हे तू?
शंभूबाळ.
Shambhu Raje.
कारण की मला छत्रपती संभाजी महाराज आवडतात.
वा वा वा.
वाव.
कुठून आलायस तू?
संभाजी.
कुठून आला?
रायगडावरून.
मुंबई.
हा, नाही नाही, आता लेटेस्ट आहे ना, जमाना बदलला.
अच्छा, अच्छा. हा, आता इकडे. हा.
रामू.
So, हा.
मेरा नाम रामू है, मैं रामपुर से आया है। रामपुर के राम गली में चौथा नंबर का रूम में मैं रहता था। फिर मेरे को शादी करा दिया, वो ये ये जो देख रहे हैं उससे शादी हो गया। और फिर वो घर से मेरे को बहुत काम लगाता है, तो काम लगाता है तो मैं नाम चेंज करके रामू रख लिया। और कोई मेरा कहानी है नहीं। सुबह उठने का, काम करने का, ऑफिस जाने का, काम करने का, घर आने का, काम करने का, सो जाने का। इसलिए मेरा नाम रामू है। आपको मेरा दुख भरा कहानी सुनकर कुछ लगेगा लगेगा तो आप मेरी मदद करने के लिए आ जाना।
बहुत रोने को आ रहे.
मैं रामपुर में रहता है, मेरे को निकालो यहाँ से, मैं बहुत प्रॉब्लम में है, प्लीज जल्दी निकालो निकालो।
वा वा वा, एक नंबर.
काय भयंकर आहे, काय भयंकर आहे.
टाळ्या वाजल्या पाहिजेत हा ह्याच्यासाठी.
नाही यार, लव्ह it, love it.
टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या वाजल्या पाहिजेत. हा.
तुझं इंट्रोडक्शन.
ठीक है, मैं रामू के बाजू में बैठी हूँ. मेरा नाम है अम्मू और मैं अमृतसर से हूँ. मुझे पंजाब, अमृतसर की लड़कियाँ बहुत पसंद हैं.
तगडी तगडी.
बहुत ही मेरे जैसी तगड़ी तुगड़ी और बहुत हाइटेड वगैरह रहते हैं, तो इसीलिए. और अम, जब रामू से शादी हुई थी, उसके बाद में मेरा नाम अमृता रखा गया था, जो आइडेंटिटी मुझे ऑन पेपर नहीं मिली थी. इसीलिए आने वाले दस दिन में ये अमू नाम जीने वाली हूँ रामू के साथ.
क्या बात है.
ये अमू ने, ए दीदी हमारा दिखाओ, ये अमू ने हमारा शामू खराब कर दिया है। मैं सच बोलता है।
यार अन- अनिल जी.
मम्मा, मम्मा, मा
ज्ञानू, ज्ञानू, ज्ञानू आणि ही बाकी आहे.
अरे हाँ,
मा
मी अ,
इधर तो बात.
मा माईक
दुबईच्या ट्रिपसाठी माझं नाव गीत आहे, असणार आहे. अ, गीत मला यासाठी आवडतं कारण की जेव्हा जब we met movie आला होता तेव्हा त्या कॅरेक्टरशी मी खूप रेझोनेट केलं होतं आणि मला आवडतं माझ्या टर्म्सवरती माझ्या टर्म्सवरती लाईफ जगायला मला आवडतं.
mike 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 mike
अ, तर I am planning to you know fulfil my that dream आणि हम इसी जहाँ के है, इसी जहाँ से आए हैं.
इसीलिए हम
अब है.
गीत.
सो दर्शक हो, नमस्कार. अ, आपलं सगळ्यांचं अभिवादन, अभिनंदन करतो या दुबई ट्रिपच्या प्रारंभाला.
अहो अमितजी, इंट्रोडक्शन तुमचं द्यायचं आहे.
माझं इंट्रोडक्शन, मला तीन नावं सुचत आहेत, त्याच्यापैकी तुम्ही मला
एक एक
तीन नाही, एक एक एक
सांगा.
cut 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 नहीं
एक एक.
एक तर ग्या- सुफी आणि तिसरं नाव काय होतं मी विसरलो.
नहीं
जानू.
जे अनिलजींना संबोधता तुम्ही.
जाऊ दे.
अरे पटकन पटकन.
तर ज्ञानू, हा सर, ज्ञानू, सुफी आणि आदित्य अशी तीन नावं मला जाणवली होती.
नाही, परत परत हा.
तीन तीन नावं.
पण तुम्ही मला सांगा की मी कुठलं ठेवलं पाहिजे श्रोते.
आदित्य.
तिसरं कुठलं?
ज्ञानू, ज्ञानू, ज्ञानू आणि सॉरी, चार नावं.
आदित्य.
हे?
ज्ञानू, ज्ञानू, ऐका, ज्ञानू,
हे काय मग आम्ही आज पुस्तक लिहून घेऊ.
उन्नती, उन्नती,
सुफी,
तुमची
उन्नती,
आदित्य आणि अंशुमन.
रेझोनेटच नाही करते.
इकडे कर. उन्नती, उन्नती.
<laughs>
गायकवाड़ है, अंशुमन गायकवाड़ है.
अगर किसी को अपने नाम में इतना ही कंफ्यूजन होगा तो कृपया वो अपना नाम अमित ही रखे.
ये खेल में कोई मजा नहीं, ये खेल में कोई मजा नहीं. मेरा नाम अनिल ही है.
नहीं, नहीं, नहीं,
मैं बहुत खुश है मेरे शादी से.
नहीं.
ये गलत कर रहे हैं, नाम बदल रहे हैं.
नहीं, नहीं, नहीं. तो मेरा नाम क्या रहेगा?
आदित्य, आदित्य.
ओके, तो मेरा नाम मोर- मेरा मेरा नाम ज्ञानू है.
आदित्य.
ओके, ज्ञानू इसलिए क्योंकि मैं चाहता हूँ कि ज्ञान मुझे हमेशा याद रहे और मैं अ, अलंकापुरी से आया हूँ, तो अलंकापुरी में रहते हुए
आळंदी से आए हो क्या?
अलंकापुरी से आया हूँ. और दूसरा चीज़, ज्ञानू इसलिए मैंने रखा है क्योंकि मैं चाहता था कि अ, ज्ञान और रामू उन दोनों का काम कॉम्बिनेशन हो, इसीलिए ज्ञानू मेरा नाम हो गया. Thank you so much.
है, हमको मिला है, फिर हम यहाँ से कैलाशपुर भी जाएंगे.
चला चला चला, ए चलो, तीन वाजायला आले, दोन.
नावं तर ठेवून झाली. बघूया आता आमच्या या पॉवर पॅक्ड दहा दिवसांच्या दुबईच्या यात्रेमध्ये आम्हाला आमची ही ओळख किती लक्षात राहते, कारण की ऑलमोस्ट सगळेजण विसरून गेले होते त्यांची काय काय नावं ठेवली गेली होती. आणि हा एक नवीन पराक्रम आम्ही केला जो रील बनवण्याचा. ही रील देखील पोस्ट झालेली आहे ऑलरेडी इंस्टाग्रामवरती वगैरे आणि खूप सुंदर आणि खूप छान छान प्रतिक्रिया देखील आम आम्हाला या रीलवरती मिळाल्या. आणि लिटरली आमच्या मागून पण एक अ, दोन एअर होस्टेस येत होत्या, त्या पण अशा हाताची घडी घालून स्टेडी पोजमध्ये आल्या. So it was very fun doing this reel. आणि पळत पळत येऊन मग मी हा कॅमेरा ऑफ केला. How are you feeling today?
Nice, very nice.
Wow, क्या बात आहे! कसं वाटतंय बाप्यांनो?
जाम जाम भारी.
तिकडे असं तिकडे पाहिजे, ते बोईंग दिसलं पाहिजे माझ्या मागे.
लय भारी, क्या बात आहे. बोईंग.
मी पण.
तर आता हे बघा.
मी पण.
ज्याने सुरुवात केली ते कर ना, मी त्यांना म्हणून
हो ना, एक मिनिट. अमितजी, अमितजी, उन्नती बाबू, तुझी first flight. Habibi, come to Dubai. Amitji. एमिरेट्समध्ये बसल्या बसल्या आम्ही सर्वांनी आपापल्या जागा घेतल्या. आम्ही तिघी एका सीटवर बसलो, मधल्या सीटवरती बच्चा पार्टी आणि मागे अमितजी, अनिलजी आणि ज्योतीजी बसल्या. तर अ, आम्ही खूप ॲडजस्ट केला आमचा कॅमेरा आणि अ, छान छान फोटो काढायचा प्रयत्न केला आणि आमचा वेळ कसा सदुपयोगी लागेल त्याचा आम्ही प्रयत्न केला. सो एकदम छान फॅमिलीवाला फील होता, कारण की आम्ही सगळे एकत्र बसलेलो. उन्नती आणि उत्कर्षची ही पहिली इंटरनॅशनल फ्लाईट होती. उत्कर्ष तर पहिल्यांदाच विमानात बसला होता.
नमस्कार मित्रांनो.
ए, उत्कृष्ट का नाही होत?
आणि फायनली फ्लाईट सुरू झालेली आहे. आता बघा, आम्ही आम्हाला बघा ना काय दिलंय, बघा ना, रद्दी सीट दिली आहे. आम्हाला काय बघायला भेटत नाही, आम्ही आतमध्येच जरा आता आमचीच रेकॉर्डिंग करतो. तर ही आहे, मी आहे गीत, ही आहे गौरी आणि ही आहे रुमी.
गौरी. मी आहे रुमी.
आणि आपण मागे बघतोय हा आहे शंभू, शंभूराजे राधा, आणि हा काहीतरी आहे जन्मेजय म्हणून.
बट होणार आहे ना. ये
<laughs> जे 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 जे
जन्मेजय राधा
ज्ञानू.
आणि शंभू बाळ, शंभू बाळ.
ज्ञानू, ज्ञानू, ही आहे अमू आणि तो आहे रामू, आणि ते दोघे मिळून बनतात आरामू.
संभाजी.
<laughs> तर असे अशी आमची ही दुबईची डिवाइन यात्रा सुरू झालेली आहे. तर आम्ही तुम्हाला अपडेट्स देत राहू अधूनमधून थोड्या थोड्या, अं, जास्त देऊ नाही शकत नाही की आम्ही कधी एन्जॉय करणार ना, मग तुम्हाला अपडेट दिलं तर. म्हणून राहा जरा पेशन्स ठेवा आणि fill in the gap gap करत राहा की बाबा ह्या दोन घटनांच्या मध्ये काय घडलं असेल तो अंदाज तुमचा तुम्ही बांधत राहा. Okay, bye boy boy. आणि
आणि आता तुमचं विमान
मुफासा दी लायन किंग बघतोय.
उत्कर्षचं विमान उडायला लागलं. हे बघा
तुम्ही सी वर क्लिक करा
जन्मेजय,
जन्मेजय, काय करताय तुम्ही?
जन्मेजय काय करतोय राजा?
किंवा आय वर.
चालेल चालेल, flight is about to take off.
आम्ही टीव्ही बघतोय. नाही, टीव्ही नाही, टॅब.
तर हे बघा, हे तिघे जण चंगू मंगू बसलेत.
आणि आता
<laughs> चला, गोरे गोरे दिसतोय मी आज, त्यामुळे आम्हाला सारखा सारखा व्लॉग करायचा मन करताय. आणि हे बघा, हिला ना सरळ तोंड ठेवायला शिकवलंच नाही वाटतं कोणी. बघा ना कशी, काय झालं, जीभ बाहेर काढते कोण समजा.
Hello, hello, hello Rakesh ji. असं बघ- असं बोलायचं ना. Hello Rakesh ji.
कुणाला? और राकेश बोल, बात कर ले भाई.
Hello, hello Rakesh ji.
हाँ, you are missing him.
I am missing you very badly.
Oh good good, you should miss him. Trip trip मध्ये आम्ही ट्रिपमध्ये आम्ही आलोय सगळेजण. जी ही आपल्या तिच्या राकेशजींना मागे सोडून आली आहे. So she is now missing him. Bye. So we are taking off. आणि हे बघा उत्कर्ष, उत्कर्ष,
कान बंद झाले.
उत्कर्ष.
चिंगम सारखं कर, चिंगम सारखं.
सो जेव्हा मुंबईमधून विमान टेक ऑफ झालं तेव्हा हा एक एरियल व्ह्यू आपण बघतोय मुंबईचा, किती सुंदर आहे. तर अ, पुढे जाऊन आम्हाला जेव्हा दुबईमध्ये लँड करायच्या वेळी आम्ही बघितलं तेव्हा एक वेगळं चित्र आम्हाला दिसलं. आणि अ, ही आपली मुंबई बघा, जिथे जागा मिळेल तिथे वाढत गेलेली मुंबई आपली. आणि अ- अतिशय आखीव रेखीव नक्षी काढावी अशी दुबई देखील आम्ही वरून बघितली आणि अनुभवायला देखील ती तशीच होती.
असंच कर उन्नू.
अ, तर आपण थोड्याच वेळात दुबईला देखील पोहोचू आणि आपण बघूच कशी आहे दुबई.
एक इंटरेस्टिंग गोष्ट जी आम्हाला फ्लाईटमध्ये सापडली ती म्हणजे हलुली. तर लिटरली त्या हलुलीने आमची दहा दिवसांची ट्रिप गाजवली आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता.
बरं झालं ना लगेचच. दुखतंय का त्याला?
मेन म्हणतो ना आपण, डेस्टिनेशनपेक्षा जर्नी खूप महत्त्वाची असते आणि जर्नी महत्त्वाची असते कारण की आपल्या सोबतीला कोण आहे ते महत्त्वाचे असतात, म्हणून आपली जर्नी देखील महत्त्वाची असते.
हम्म. उडलो आपण, उडलो. आपण उडलो बाबू.
तर आमच्यासोबत तर बापरे नऊ प्रकारचे नऊ होते सगळेजण आणि त्यामुळे प्रवास तर काय लाजवाब झाला. खूप छान मनमुराद आनंद घेतला आणि आंबट गोड मस्त मस्त प्रवास आमचा झाला.
आणि हे बघा हा उत्कर्ष. उत्कर्ष, कसे वाटतंय? छान. ए. हा,
Utkarsh बोलली.
Sorry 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 Shambhu, sorry. Radha, Radha कसं वाटलं?
छान वाटतंय, कान बंद झाले.
वा वा. जन्मेजय कुठे? Janmejay, Janmejay, how are you feeling?
Very nice.
Wow, हे बघा, वा. तर आम्ही सध्या ढगात चाललोय.
चलो आता हे कंटिन्यू.
हे बघा ढग दाखवू का? ढग, ढग आले ढग. हे बघा ढग आले ढग ढग.
बघ आता.
आणि बघा खाली काहीच नाही दिसून राहिलं, काय करायचं? पी पी
नमस्कार.
Eating food. Utkarsh काय विचारत होता बाबू? आपण किती मिनिटात पोहोचणार आहे? आपण थोड्या वेळात पोहोचणार आहे.
दे यू
दुबई एअरपोर्टचे कनेक्शन मिळालेत आपल्याला.
खायचंय खायचंय.
काय खायचंय? काय खायचंय? काय खायचंय? आता दुसरं घेऊ आपण, दुसरं घेऊ छान छान.
आणि हे बघा, आपण दुबईला पोहोचलोच आहोत, कारण की मुंबईमधून जेव्हा आपण टेक ऑफ केलं होतं तेव्हा आपल्याला greenery दिसत होती आणि आता इथे आपल्याला फक्त वाळवंट दिसतंय.
Finally landing in Dubai D X B
मला ना खूप कौतुक वाटलं त्या इच्छाशक्तीचं, त्या मॅनेजमेंटचं, त्या व्हिजनचं, की किती म्हणतात ना मातीचं सोनं करणं.
International Airport.
या लोकांनी तर वाळूचं सोनं केलं. माती तर तशी सुपीक असते, त्यातून उगवू शकतं धनधान्य आणि खरंच संपत्ती येते. पण या वाळूमधून देखील त्यांनी हे साम्राज्य, हे नवं जग उभारलं आणि आज संपूर्ण विश्व कौतुकाने बघतं दुबईकडे. अतिशय लाजवाब आहे दुबई.
Select manually or like what?
आणि यासाठी कारण की तिकडचं व्हिजन, ते जे डिसिप्लिन जो फॉलो केला जातो त्याच्यामुळे तो जो युनिकनेस आहे तो दुबईला प्राप्त झाला आहे. आणि तर आता आपण येणाऱ्या काही पुढच्या व्हिडिओजमध्ये जेवढी आम्हाला जमली तेवढी तुम्हाला दुबई दाखवायचा प्रयत्न करू.
D U आलाय तुम्हाला?
तसे व्लॉग्स तर भरपूर बनलेच आहेत, बऱ्याच जणांनी बनवलेले आहेत, तिथून ॲडिशनल माहिती मिळेलच. ह्या फक्त आम्ही आमच्या मेमरीज कॅप्चर केल्या आहेत आणि त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय. म्हणजे बिल्डिंग्स देखील आपण जर बघितल्या तर ठराविक मापाच्या त्या साच्यामधून काढल्यासारख्या ह्या इमारती आपल्याला दिसत आहेत. अतिशय सुंदर देखावा होता हा. आणि इकडे जेवढी ग्रीनरी आहे ती लिटरली झाडं प्लांट केलेली आहेत, कुठलंही सीड लावून ते उगवलं आहे अशा प्रकारची झाडं नाही आहेत. It is all the cultivate केलेलं आहे त्यांनी एक्सटर्नली आणि ते आणून लावलेलं आहे. तर अशा प्रकारे तिकडे ग्रीनरी क्रिएट केली गेलेली आहे. तर खरंच कौतुक आहे दुबईचं आणि दुबईवाल्यांचं. जे काही करायचं ते ग्रँड करायचं, हा दुबईवाल्यांचा मंत्र आहे. तर बघितलं, एअरपोर्टवरती पण त्यांनी welcome to Dubai असं सँड आर्ट केलेलं आहे.
इसे देना भूल जाओ तो आप
Habibi, we have reached Dubai. We all are waiting for you. Habibi, Haluli, Haluli, say hi, Haluli.
Here we reach Dubai असं पाठवूया ना. एक मिनिट, एक मिनिट, कुठल्या family Family A hi.
Haluli, say hi. Haluli, Haluli, Habibi, say hi.
Hey, hi, hello.
Haluli.
ना ना आपला कुठला Praveen.
Hi. So we we all are waiting for
Habibi, Dubai.
Hello.
you, Habibi.
ये इकडे मैं हे आहे.
So so we can see the one Habibi who has invited us <laughs> has arrived, and the bouquet is for all.
Oh wow! Hey, look at this.
Welcome ji, आओ जी जी आयनु Sohalia, Sohalia,
Fresh.
Wonderful to see you, Dhanuka ji.
धन निरंकार जी. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
बहुत सुना है, बात करेंगे अब.
ये देखिए, ये देखिए मेल मिलाप, सात सम सॉरी एक समंदर पार ये है मेल मिलाप, एक समंदर पार.
Oh, Dhanuka ji, thank you ji.
And now we can see the happiness.
Wow, look at Sagar.
ये है हमारे Shashi जी. शशि जी, आपकी फोटो ही छपी है, पता है, पूरे हिंदुस्तान में. We are going to his place.
Sagar is so studious. Wow.
ताई माझा मला पण A Sagar.
The scholar person.
Actually
The scholar person. Wow.
शांत उभा आहे.
That's really amazing. हे बघ, चालू आहे चालू आहे चालू आहे.
एअरपोर्टवरती आमच्यासाठी वेलकमचे चॉकलेट स्वीट्स घेऊन आलेली Ashima, गौरवजींची मुलगी, आणि खूप सुंदर आणि क्यूट होती ती आणि तिने खूप छान स्वागत केलं आमचं.
Thank you for all the chocolates, all the memories. Wonderful.
आणि गौरवजी, शशीजी, सोहालिया, सागर सगळेच जण होते
वा वा वा.
एक मिनिट,
आणि एक वार्म welcome, घरवाली फिलिंग एवढ्या दूर आल्यानंतर.